भडगाव येथे वाळू वाहतुकीच्या वाहनावर कारवाई न करण्यासाठी पन्नास हजारांची लाच स्वीकारत असताना भडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार किरण पाटील याला जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास झालेल्या या कारवाईनं जळगाव जिल्हा पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदाराचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून यापूर्वी भडगाव पोलीस स्टेशनला अवैध वाळू वाहतुकीसंदर्भात त्याच्यावर दोन गुन्हे दाखल होते. मात्र वाळू वाहतूक सुरळीत करण्यासाठी तसेच कोणत्याही प्रकारची कार्यवाही होऊ नये म्हणून आरोपी लोकसेवक किरण पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन लाख साठ हजार रुपयांची लाच मागितली होती. यातील पहिला हप्ता म्हणून तडजोडीअंती पंचांसमक्ष पन्नास हजार रुपये स्वीकारत असताना किरण पाटील याला रंगेहात पकडण्यात आलं असून त्याच्यावर भडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचखोर हवालदार किरण पाटील याला काही दिवसांपूर्वीच पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांनी प्रशंसापत्रक देऊन सन्मानित केलं होतं. यामुळे सन्मानित झालेला कर्मचारीच लाचखोरीच्या जाळ्यात अडकल्यानं जळगाव जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.